नमस्कार, मी शिल्पा, शिल्पास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे हे आहे बेसन. मी बनवत आहे बेसनचा हलवा. त्यासाठी टाकले एक वाटी तूप आणि त्याच्यामध्ये टाकले एक वाटी बेसन. याला छान असं मी मस्त खमंग असं भाजत आहे. तुम्ही बघू शकता इथे घेतलं आहे काजू बदाम आणि मनुके. इथे आपलं छान असं बेसन पीठ हलवलं असं मस्त छान असं गरम गरम असं ह्याच्यात आहे आणि याला मस्त लाल असं बेसन आपलं भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला मस्त असं हलवायचं आहे. इथे घेतलं आहे विलायची पावडर. याला छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. आपलं बेसन छान बघू शकता किती सुंदर असं लाल कलर आलेला आहे आणि आपलं बेसन पूर्णपणे सुंदर असं भाजलेलं आहे. आता वरून टाकायची आपल्याला साखर. ही अर्धा वाटी साखर आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. याला छान असं मिक्स करून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं छान असं पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला मस्त असं फिरून घेऊ. बघू शकता छान असं आपला हलवा तयार आहे. परत थोडंसं आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये तूप. तुम्ही बघू शकता याला असं तूप टाकायचं आहे आणि याला छान असं फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपला हलवा रेडी आहे. आता आपण करू प्लेटिंग. बघू शकता छान अशी प्लेटिंग केलेली आहे. वरून आहे काजू बदाम. तर तुम्हाला असा माझा बेसन हलवा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईबर करा. शिल्पा's किचन.